महाराष्ट्र राज्य सहकारी बँक यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन देण्याचा निर्णय घेतलाय. दर महिन्याला 10,000 रुपये इतकी पेन्शन निवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला मिळणार आहे. यामुळे 507 कर्मचाऱ्यांना लाभ प्राप्त होणार आहे. या योजनेसाठी लागणारी सर्व गुंतवणूक राज्य सहकारी बँक करणार आहे. या योजनेकरता बँकांचे कर्मचाऱ्यांकडून कोणतेही योगदान घेण्यात येणार नाही.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर परिसरातील सद्गुरुनगर या ठिकाणी शनिवारी रात्रीच्या सुमारास हातात कोयते नाचवत नागरिकांमध्ये दहशत माजवणाऱ्या टोळक्याच्या पोलिसांनी अवघ्या 12 तासाच्या आत मुसक्या आवळल्या आहेत. संशयितांमध्ये एका 21 वर्षीय युवकासह 4 अल्पवयीनांचा समावेश असून पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेल्या भागातूनच त्यांची धिंड काढण्यात आली आहे. दरम्यान नाशिक पोलिसांनी केलेल्या या कारवाईचं नागरिकांमधून स्वागत केलं जात आहे. सातपूर येथील सद्गुरुनगर परिसरात शनिवारी रात्री 10:15 वाजेच्या सुमारास 6 ते 7 टवाळखोरांनी एका युवकाला मारण्याच्या हेतूनं सद्गुरुनगर येथील एका अपार्टमेंटमध्ये प्रवेश केला. मात्र तो युवक मिळून न आल्यानं त्यांनी कोयते हातात नाचवत अपार्टमेंटमधीलच घरांच्या काचा फोडून दहशत माजवल्यानं टवाळखोरांच्या कोयता गँगनं सातपूर पोलिसांना खुलं आव्हान दिल्याची परिसरात चर्चा रंगली. त्यामुळे सातपूर पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान करत संशयितांचा तातडीनं शोध सुरू केला. यावेळी गस्तीवर असलेल्या पोलीस अंमलदार सागर गुंजाळ आणि भूषण शेजवळ यांना संशयितांची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांच्या पथकानं आनंदवली परिसरात सापळा रचला. संशयित कोयता गँग आनंदवली परिसरात येताच पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या आहे. यात संशयित महेश गोकुळ सोनवणे याच्यासह 4 अल्पवयीनांचा समावेश आहे. महेश गोकुळ सोनवणे हा कामगार नगर येथे राहत असून तो 21 वर्षांचा आहे. पोलिसांनी सर्व संशयितांना ताब्यात घेतलंय. दरम्यान रविवारी त्यांनी ज्या ठिकाणी घराच्या काचा फोडल्या त्याच परिसरातून पोलिसांनी त्यांची धिंड काढलेली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक राकेश न्याहाळदे, उपनिरीक्षक राहुल नळकांडे, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, दीपक खरपडे, अनिल आहेर आदींच्या पथकानं ही दमदार कामगिरी केलेली आहे. सातपूरवासियांकडून पोलिसांच्या या कामगिरीचं स्वागत केलं जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.